मंडळी, माझ्याजवळ आहे कोहळा. आता काय झालं मंडळी, पेरवाची झाडं लावलेली आहेत, त्या पेरवांच्या झाडांवरती कोहळ्याचा आळा गेलेला आणि त्यामुळे झाडं झाली डॅमेज, म्हणून आळा आपण कापून टाकलेला आहे. आता त्या आळ्यामध्ये एक कोहळा गावला. आता कोहळा घरात, दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी का टांगला जातो किंवा का बांधला जातो? तर मंडळी कसं आहे, आपल्या घराला कोणाची दृष्ट लागू नये, आपल्या व्यवसायामध्ये कोणाची नकारात्मक ऊर्जा शिरू नये, तर ती ऊर्जा बाहेरच राहावी, आपल्या व्यवसायात आपली भरभराटी व्हावी म्हणून हा कोहळा बांधला जातो. आता याचं सायंटिफिक रिझन काय आहे हे आम्हाला देखील माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता मंडळी, कोहळ्यामध्ये चांगले चांगले घटक आढळतात. आता मेन घटक आहे फायबर. आता फायबर काय काम करतं मंडळी, तर आपलं जे वजन आहे ते वजन मेंटेन ठेवायचं फायबर काम करतं. आता या फायबरबरोबर कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि लोह हे घटक देखील आढळतात. आता मंडळी, आमची आजी काय करायची, कोहळ्याची भाजी किंवा कोहळ्याचे वडे वर्षातून एकदा का होईना आम्हाला स्वतः करून खायला घालायची. आता कोहळ्याचे वडे किंवा भाजी तुम्ही जर खाल्ली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.